दिवशी खूप वांड होतो, प्रचंड बंडखोर, प्रचंड म्हणजे काय, चौथीत बिड्या प्यायचो मी. तुम्हाला कोणाला विश्वास वाटेल का? गुरं सांभाळायला जायचे, गुरवळ सोडायचं, चालत हरगुडला जायचं, आईच्या पिशवीतले चार आणे चोरायचे, बिडीचा बंडल आणायचा आणि दोन चार बिड्या प्यायले की चक्कर येऊन पडायचो. असा बंडखोर प्रवृत्तीचा मी असताना पण एक होतं, थ्रू आउट मी फर्स्ट नंबर असायचा माझा. मी कधी अभ्यास करत बसायचो नाही, पण थ्रू आउट तुम्ही आत्ताही परिंचेच्या शाळेमध्ये गेला तर माझं नाव आहे तिथे. माझा रोल नंबरसुद्धा असा होता की कोणाला मला माहीत नाही. एक दिवस मी डुप्लिकेट स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घ्यायला गेलो तर माझा रोल नंबर, जो रोल नंबर कधी बदलत नाही, शाळा जशी जशी वाढत जाती, माझा SSCचा रोल नंबर आहे. रयत फी देऊन मुलं शिकतात, त्यांना 96-97% मार्क पडतात, ठीक आहे, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आईवडील शेतकरी, कोणत्याही तशा मोठ्या सुविधा नाहीत, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत 97-98% मार्क घेणाऱ्या या विद्यार्थी विद्यार्थिनींचं मनपूर्वक असं कौतुक करतो. मला प्रचंड अभिमान आहे. आणि हुशार मुलं म्हटली की निश्चितपणे राज्याचं, तालुक्याचं, देशाचं तुम्ही भवितव्य आहात. चांगल्या प्रकारच्या संध्या तुम्हाला मिळाल्या पाहिजेत आणि त्या संधीच्या माध्यमातून त्या संधीचं देखील सोनं आपण सर्वांनी केलं पाहिजे. मला मुद्दा माझा मोठेपण म्हणून सांगत नाही, फक्त तुमच्यात आत्मविश्वास यावा म्हणून काही गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल, कितीही प्रतिकूल परिस्थिती असू द्या, तर तो आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स. येस, मी काहीतरी बनणार, मी मोठा होणार, मी मोठी होणार, मी गव्हर्नमेंट सरकारी अधिकारी बनेल, मी एखादी शिक्षिका बनेल, मी वकील बनेल, मी चांगल्या प्रकारे शिक्षण देण्यासाठी मी चांगलं डेडिकेटेड शिक्षक बनेल. काही ना काहीतरी गोल आयुष्याचे घेऊन जर पुढे गेला आणि त्या आत्मविश्वासाने चालला तर बाकीच्या प्रतिकूल परिस्थिती काहीही परिणाम करू शकत नाही. तुम्हाला कोणाला विश्वास वाटेल का? आज विजय शिवतारे कदाचित आपल्या सर्वांना माहीत नाही, मी राजकारणी आणि मंत्री म्हणून आहे, पण मी 2000ला राजकारणात आलो. त्याच्या अगोदर मी उद्योगपती म्हणून नावारूपास आलेलो होतो. माझं स्वप्न होतं की मी मराठी धीरूभाई अंबानी बनेल, मराठी धीरूभाई अंबानी. पायात चप्पल नव्हती SSC पर्यंत, SSC पर्यंत माझ्या पायात चप्पल नव्हती. शिवतारे गोठा ते परिंचे चालत जायचो. यादवडीच्या शाळेमध्ये, गळक्या पत्र्याच्या शाळेमध्ये पोत्यावर बसून चौथीपर्यंत शिक्षण झालं. पाचवी ते सातवी माझं हरगुडच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत, सगळे वर्गमित्र आहेत माझे आजही, सगळे आहेत. आणि त्याच्यानंतर मग आठवीला मी परांजपेंच्या वाड्यामध्ये, वर शाळा नव्हती रयत शिक्षण संस्थेची, परांजपेचा वाडा जो परिंच्यातला आहे तिथे आठवी झाली. नववी, दहावी, अकरावी वर रयत शिक्षण संस्थेचे 4-5 रूम झाले आणि तिथे आम्ही शिकलो. मुंबईला पळून गेलो, पायात चप्पल नव्हती, आईने मारलं यात्रेच्या दिवशी.
खूप वांड होतो, प्रचंड बंडखोर, प्रचंड म्हणजे काय, चौथीत बिड्या प्यायचो मी. तुम्हाला कोणाला विश्वास वाटेल का? गुरं सांभाळायला जायचे, गुरवळ सोडायचं, चालत हरगोडला जायचं, आईच्या पिशवीतले चार आणे चोरायचे, बिडीचा बंडल आणायचा आणि 2-4 बिड्या प्यायले की चक्कर येऊन पडायचो. असा बंडखोर प्रवृत्तीचा मी असताना पण एक होतं, थ्रू आउट मी फर्स्ट नंबर असायचा माझा. मी कधी अभ्यास करत बसायचो नाही, पण थ्रू आउट तुम्ही आत्ताही परिंचेच्या शाळेमध्ये गेला तर माझं नाव आहे तिथे. माझा रोल नंबरसुद्धा असा होता की कोणाला मला माहीत नाही. एक दिवस मी duplicate school living certificate घ्यायला गेलो तर माझा रोल नंबर, जो रोल नंबर कधी बदलत नाही, शाळा जशी जशी वाढत जाती, माझा SSCचा रोल नंबर आहे रयत शिक्षण संस्थेचा 1111, 1111. नियती घडतो तो माणूस आणि घडविते ती नियती, पण आपले प्रयत्न असायला हवेत. आपली सेल्फ, स्वतःची कुंडलिनी जागृत केली पाहिजे. मी सर्वसामान्य नाही. जेव्हा मी पुरंदरच्या मातीत जन्म घेतलाय ना, त्यावेळेस मी सर्वसामान्य नाहीच आहे. देवाने मला ती संधी दिली आहे. जेव्हा मी पुरंदरच्या मातीत जन्म घेतलाय त्यावेळेस देवाने मला ती संधी दिली आहे. आई वडील कोण असो, शेतकरी असो, काय असो, एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही जन्माला येता त्यावेळेस तुमचं काही नाव नसते. तुमचं नाव आईवडिलांचं नंतर दिलं जातं. परंतु आत्मा म्हणून जेव्हा तुम्ही एक माणूस म्हणून जेव्हा जेव्हा जन्माला येता त्यावेळी तुम्ही एक्सक्लुझिव्ह एकच असता. तुम्ही जन्म घेताना एकटे येतात, जाताना एकटे असता. कर्तृत्व तुम्ही काय कराल त्याच्यावर महत्त्वाचं. आणि म्हणून निव्वळ पैसे कमावणे किंवा आणखी काही ध्येय न ठेवता मी माझ्या आयुष्यामध्ये जे जे काय असेल ते त्या क्षेत्रात अत्युच्च प्रकार मी करायचा प्रयत्न करेल, अशा प्रकारची भावना आणि आत्मविश्वास तुम्हाला असायला हवा. जाधवर करून एक युनिव्हर्सिटी आहे आपल्या पुण्याच्या नरे गावामध्ये, मोठी युनिव्हर्सिटी आहे, 2-4 हजार मुलं आहेत. आणि त्यांनी पूर्ण महाराष्ट्रातल्या MBAला आणि BBAला अभ्यास करणाऱ्या मुलांचं एक सत्र घेतलं होतं, युवा शक्ती म्हणून. मला त्याच्यात बेस्ट